पोरांनी खत मारलं पण तांबटे ना कलर आला मात्र बघ मस्त. ते लई जाग करले होते, पण आता कंपनीवाल्याने औषध दिला मग फरकच पडला डायरेक्ट. मस्त छत्री धरली आता काय. तारी बांबू तर बांधले, तारी तर बांबू तर रवले, आता तारी बिरी पसरून सुतळा बितळा घेऊन यायला लागत लगेच, कारण एकदा लई पाणी उघडलो ज्याला त्याला मला मला करते माणसं.
बया इकडं तर शिरपतराव दिसू राहिले.
जिकडे तिकडे माणसं दिसते त्याच्यामुळे ना मग माणसं वाटी ती नाही, हे म्हणतं मला, ते म्हणतं मला.
तेच आहे का पण? शिरपतराव इकडे या ना.
काय ग? काय म्हणते?
काय करू राहिले?
काय नाही, आलतो गारक्याला.
कर केला.
पाऊस आहे आता, म्हणलं आता घरी काय काम नाही, यावं गारका देऊन.
काय काही काम नाही का तुम्हाला?
नाही, आज काय नाही, आज मोकळाच आहे.
हा का?
आज मंगळवार नाही, सुट्टी राहते.
आज आहे ना बाई मला असा आनंद झाला, असा आनंद झाला ना का सांगू शकत नाही.
हां हां. हा का?
हा.
कायच का?
पाऊस पडायला लागला ना.
हा पाऊस.
ए
पाऊस पडतोय, पावसाचं काय.
मस्त काय त्या पावसाच्या धारा मस्त गार गार अंगाला लागत या.
नाही नाही, मस्त वाटतंय तुला.
अशी सरी लागली का असं अंग आहे ना काटाच येतो बाई.
हा का? हा.
लगेच माझा करायचा मूड होतो.
काय?
हा.
काय?
करायचं.
हा, रात्री नव्हतं केलं का?
नाही, रात्री केलं होतं.
हा हा, किती टाइम?
दोनदा केलं.
आणि मग तरी तुला मुड येतच.
पण मग असं पावसामध्ये काही त्याची बातच वेगळी आहे ना.
हम्म.
हा, पावसाची गंमत जम्मतच वेगळी राहते जरशी.
हा.
पण त्याच्यामध्ये ना निशा असं झाला तर नवरा नाही घरी.
अरे रे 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 रे, मग तर सगळं हे होत असं.
<laughs>
त्याला घेऊन यायचं ना पावसात.
साठी होत असं. नाही ना, तो येऊ शकत नाही ना.
हा?
बरं मी काय म्हणते, आज तुम्ही मोकळेच ना?
हा, मी मोकळाच आहे.
चला ना मग.
कुठं?
माझ्या संग घरी.
आयला पण मग.
मी करीते ना, तुम्ही काहीच करू नका, तुम्ही फक्त बसून राहा.
हं?
तुम्ही फक्त बसून घ्यायचं, टेकून घ्यायचं खाली.
तिथे गेले मला काय दाखवशील?
तुम्हाला जे पाहिजे ते पहा.
तो म्हणणे तू मला आहे ना, मला गरमाटात मजा येते, पावसात नाही मजा येते.
माझ्या घरामध्ये जी ऊब लागती तू कोणाच्याच घरात लागणार नाही. हा.
तुला तुला सांग का, गरमाटात आहे, गरमाटात मला असा जोर चढतो मग आपण पाऊस पडायला लागला हातात नाही येत, हातात.
माझं आहे ना इतकं गरम आहे, इतकं गरम आहे ना का डायरेक्ट तुम्हाला गरम करून टाकेन.
तुला सांगतो, असं एक दिवस पावसामध्ये पक्का भिजलो, पक्का भिजलो, पक्का भिजलो, गेलो घरा का पळत.
हा. हा.
घराचा आता टायम मला लय गेला आलो,
हा.
कारण पाणी पडला का माणसाला मोत्याला लई सुटत.
हा, ते तर आहेच.
तुला सांगतो, जेव्हा मध्ये घरात गेलो, घरातून बाहेर आलो परत,
हा. गारव्याने हेच होतं हो.
मोठं कळांगण, असं कळांगण, असं कळांगण.
हम्म.
तुला सांगतो, लगे लगे तुला हातात नाही आलं.
बया.
चेडीत मुतून दिलं.
हा.
आणि उन्हाळ्यात इथं जर म्हणलं, अरे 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 अरे.
कोंबडा 4ला गागतो ना, हा 3:30लाच आरतो लगेच.
<laughs>
गारमाटामध्ये 3:30ला लगेच आराय सुरू करतो.
असं कसं कोंबडा आहे तुमचा?
माय बायको कटाळली.
कायला?
म्हणजे तुमचा कोंबडा खाटकाला नेऊन वापर, त्यांना मला लय त्रास दिला, लय त्रास दिला, झोपून नाही देत.
हा ना, मग मग ती बिचारी थकून जात असन.
एकदा तिला राग आला, राग राग आला, राग आला, तिनं दुरी लावली, दुरी.
हा झोपून द्यायचं.
म्हण हल्ले आरतोय ना, दुरी तोडली.
हा.
जस झाडावर चाललं ना, दुरी ताटक्यान तुटली. मग मात्र ती घाबरली. तिच्या मात्र आता काय बरी गत नाही.
हा ना.
हा.
बाई,
काही केलं ना, काही केलं ना, कोंबडा थांबा ना.
असे कोंबडे पाळायचेच कशाला मी म्हणते.
आणि तिला जायचं होतं कुठंतरी जत्राला.
हं.
तिनं पहाटे पहाटे स्वयंपाक करायला लागली होती.
हा.
जाऊ तिच्या पाशी जाऊन कोंबडा हरवलाय.
हा.
आता तिच्यामध्ये आता स्वयंपाक करू का कोंबड्या का पाहू. तिनं जसं पेटेल कोलती घेतली आणि जवळ टेकवली त्याचे शेंडे, तुला सांगतो, मग मात्र घाबरला.
मग शांत बसला.
शांत म्हणजे जोरच करीना तो परत.
असे ना परेशान करणारे कोंबडे पाळायचेच नाही मी म्हणते. बरं जाऊ दे ना शिरपतराव, अहो मला दम निघा ना हो. हा
काढ ना मग गाठका बरं, आता काय करती?
तुम्ही फक्त आहे ना तिकडं पलंगावर पाडा, मी तुम्हाला काढून देते, लगेच काढी दे मी.
सगळं तू तू कसं
सगळे मी मा करून घे.
मग तू काय करणार आहे?
तुम्हाला फक्त काय करायचंय, ते पलंगावर पडायचा आणि तोंडात घालायचं.
तोंडाचं काय नाही, तोंडाचं काय, तोंडाचं काय, ते काय एवढं अवघड आहे? तुला सांगतो, ठकीच्या गेलो, तिनं कोडाचा गाणं काढला.
हम्म. हम्म.
अशा तडतडा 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 मी कोड्या फोडल्या.
हम्म.
कम्मा आपण
हा बाई,
ठकी समाधान झाली, समाधान.
भजी आवडत आहे का तुम्हाला?
भजे, भज्याचं नावच काढू नका भज्याचं. अरे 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 अरे, भजे असे किती भजे खाली असते मग आपण.
हा ना.
हम्म.
हा, गजरीचे भजे खाल्ले का तुम्ही?
नाही, काहीतरी ते लय मोठले भजे.
हा ना.
यावडले भजे त्याला काय करते, भज मापात लागत खायला, तोंडातही बसलं पाहिजे, नाही तर मग ते मोठे बाजाराला काय करते, हां त्याला गळत की काय. आणि तिच्या ती भाज्यातून लय तेल गळत गजरीचं.
हा. हा ना.
ती लय पटकन गाडी काय कशी मजूत होती.
मा भजा खाऊन पाशा ना तुम्ही, असं नरम भुसभुशीत, त्याच्यातून असं थेंबर तेल निघणार नाही लगेच.
खिडकीतून पाहिलं होतं मी तो भज एकदा.
हा असं काही लपून पाहत राहते का शिरपतराव?
हम्म. तू करीत होती, तू करता करता मी तो भज पाहिला अचानक.
अहो हा.
असं खाऊशी वाटलं तुला सांगतो, असं माझ्या डोळ्यामध्ये ते भज बसलं.
हा.
आता काय सांगते म्हणून हे कधी मला खायला भेटून.
पण मी काय म्हणते माहितीये का, तुम्ही जर माझ्याकडे जर मागितलं असतं ना का मला तो भज दे, तर मी लगेच काढून दिलं असतं तुम्हाला.
अरे तो भज दिला असते, पण मागून मला तुझ्या नवऱ्याला संशय आला, त्याला जर दात लागले तो नवरा म्हणला तर हे कोणाला भज चारले, म्हणजे परत तुझ्या भोवती नको झटी.
त्याला काय सांगितलं असतं?
तुला सांगतो.
बरं त्या दिवशी मानावर घरी होता का?
आ नाही नाही, तू काहीतरी करीतच होती, तू भज पाहत होती.
होता का त्या दिवशी? नव्हता ना. तुम्ही हळूच आल्या. हा, दाबून पाहत असेल मी.
आणि हा दाबून पाहत होती, तेवढ्यात मी खिडकीतून डोकलं काय चालू आहे.
<laughs> हा.
दवा नात्रा पुढं बस झालं, 3 दिवस झोप नाही आली मला.
हा ना.
सारखं डोक्या पुढं बस फिर.
तुम्ही जर मला म्हणले असते ना, मी पहिले तुमच्या तोंडात दिलं असतं.
नाही नाही, बाकीच्या बाया हिरवी मिरची टाकी, तुला लाल मिरची टाकेल, असं लाल लाल बज दिसत जेवलं का मापणी लय तोंडाला पाणी सुटलं, असं पाणी पाणी पाहता काय करते, असं पाणी गळलं.
<laughs> पण मिरचीला ए भाज्याला जोडी मिरची बी लागते ना.
नाही, मिरची तर लागते म्हणा.
मग मिरचीशिवाय मजा नाही राहत.
नाही, घडणी लय भारी तुझ्या भाजीची, लय भारी.
तुमच्याकडे आहे ना, तुमची मिरची लय भारी.
नाही, मिरची चांगली आहे.
मी येणार होते त्या दिवशी तुमची मिरची मागायला.
नाही, आता मिरच्या पार कमी केल्या मी, सगळे केळच लावून दिले आता मळ्यामध्ये.
हा, अगं बाया, मग तर मा आवडतीचा माव तुम्हाला सांगा, ते केळाचे चिप्स लय भारी वाटे.
केळाचा. हं? आणि ते मी काय असे कोणते केळ लावले, गदाड केळ, गदाड केळ.
मग बाबा.
एक केळ जर खाल्लं तर बाईचं खापकनवरच येतं.
काय?
पोट.
हा.
बाईच्या तोंडात बसा ना, ठकीच्या तोंडात दिलं.
हम्म.
काही केलं ना, केळमध्ये घुसा ना तोंडामध्ये.
पण मी काय म्हणते,
पण ते इडीना कातड काढून खावा का नाही, कधी नाही मिळत, तिनं कातड सुगट घातलं.
गटकन गिळलं.
गटक्यान गळलं, मधी केळ गेलं इकडून, कातड तोंडामध्ये घुसून, आता काय सांगती.
हा.
हा, दोन माणसं ते कातडा वाढायला ठीक इथे नाड्यामध्ये घुसलो होतो.
हम्म.
तिला म्हणलो केळं खायचं तू खाय ना.
हा.
हं? ती मला म्हणून शिरपतराव मला जर केळं चारायचं, मला ईद येते केळं चारा.
हा.
तिला जात नाही ना, पण तुला सांगतो तिनं ते कच्चं केळं तोंडात टाकलं.
चावायला बी.
असे वाटणा चावलं, असं वाटणं, असं ते दात नाही हो, मचाक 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 फार केळाचा त्यानं थोडा करून टाकला आपल्या.
पण मग तुम्हाला किती वाईट वाटलं असेल मग.
आता काय करते, तिला नाराज करता येईना.
तिला द्यायच्या आधी तुम्ही मला दिलं असतं ना तुमचं केळ, तर मी त्याला एकदम प्रेमाने खाल्लं असतं.
नाही पण त्या
तुम्ही चुकीच्या माणसाकडे जात राहत्या कधी बी.
अरे अचानक ती आली.
आता मला कसं माहितीये का शिरपतरावला भजा आवडत, मी तुमच्याकडे आले.
काय आलं, मी एक दिवस घरा पुढं बसेल होतो, मी धरलं होतं केळा हातामध्ये.
हा.
तिनं जावा केळा पाहिले, ती म्हण मला कधी भेटेन जास्त केळाचा, मला कधी जास्त, म्हणलं घेऊन पाय तू.
हा का? अरे देवा, पावसाही बंद झाला.
पण मग पण मग काय झालं, तिनं केळाची लय हाल केली.
हा ना. मग तुम्हाला असं कधी करूशी वाटत का नाही?
हं?
कधी करूशी वाटत का नाही?
करायच्या बाबतीत मला महिन्याभरच लागत आहे.
आता तुमची बायको जायले बाहेर, हा मग कस का हातानेच करीत आहे काय तुमच्या हातावरच आहे?
हातच कर बस, हातानच करतो, हातानच करतो.
होतं का?
होतं मग काय करते येडवाकडं, म्हणजे एवढं खास नाही होत, पण मग करायची पाळी ती.
हा ना, दमा दमाने करीत अशा.
नाही, दमानं काच.
मग
दुई दुई हाताने भेटत दमानं काच.
हा ना.
एक दिवस रोजानं माणूस,
पण ज्याची बायको निघून गेली ना त्याला लई नंतर बायकोची आठवण येते.
एक दिवस रोजानं माणूस ठेवला होता.
हा, बाई ठेवली ती माणूस.
माणूस होता, कटाळलं ती.
हा.
कटाळलं कटाळलं.
ते माणूस कसा करीत असन बाई?
हां.
माणूस कसा करीत असन?
मी नेमा करायचा, तो नेमा करायचा.
हा का?
त्याला म्हणलं खाऊन पिऊन जाय बा आपल्याकडून, नाराज नको, पण मग काम करायचं कमी नको पडून देऊ.
हा.
ते बिचारानं केलं का असं.
हा ना.
पार 9 वाजेपासून तर पहाटे पहाटे त्यांना मला मोकळंच करून दिलं.
तो असंच असं बायल्या मग.
मोकळंच करून दिलं त्यांना मला.
अशा कामाला ना बाया ठेवायच्या, माणसं नाही ठेवायचे.
नाही ना, टायमिंगला येळाला केळ टायमाला सीताफळ ती म्हणे ना.
हा.
जसं भेटलं तसं हाणायचं.
हा, तेवढं आहे म्हणा.
हम्म.
ते मला जरी म्हणले असतं तर मी करून दिलं असतं तुमचं, बिन पैसे घ्या.
का ग, ते जाऊन दे मरते. तुला बज कोणी कोणी खाला आजपर्यंत?
मा कोणालाच नाही, मानावर असं कोणालाच दिलं नाही.
हं?
तुमचं नशीब कमी तुम्हाला म्हणून राहिले का तुम्हाला खायचं का?
होऊन मध्ये ना.
मग मी तुमच्यासारखा माणूस आहे ना आजपर्यंत कुठं पाहिलं नाही शिरपतराव. तुमचं ना लय मोठं आहे.
नाही, मोठं चांगलं आहे.
इतकं मोठं आहे ना तुमचं, मला तुमचं लय आवडत.
मा पाहून माझं पाहून काय काय घाबरली.
ते घाबरले असतील, पण मी खुश झाले मनातून.
हा का?
हा.
मा पाहून?
हा.
तो कधी पाहिलं मला माहिती आहे ना.
कधी?
मा लागण्याच्या टायमाला.
तेव्हा मीच होते ना तुमच्या मागं कलावरी.
हा, मा लागण्या टायमाला पाहिले.
तुमच्या मागं पुढं करायला मीच होते सगळं.
हा.
मग मग त्याच्यामुळे मी म्हणलं बाई काही असो, शिरपत भाऊजीचं ना लय मोठं आहे. काही टाइम आली ना शिरपत भाऊजीला आपण करून दे जाऊ फुकाट.
तू नाही का म्हणे शिरपतराव सवरून बसा.
हा.
तेव्हाच पाहिलं वाटतं.
<laughs>
हा?
तेव्हा दिसलं होतं म्हणून तर मी म्हणले होते का सावरून बसा म्हणून.
हा.
त्या हा.
हे चांगलं आहे, चांगलं आहे बघा. जे काम कर, भाज्याला जीव लाव.
मी कोणाच्याच ताब्यात देत नाही माबज.
हा, तेच तर.
हा, एक तर मानावरा खातो आणि आज कसं आहे, आज मोसम चांगला आहे, मानावरा घरी नाही म्हणून तुम्हाला म्हणून राहिले. तुम्हाला जर खायचं असेल तर चला, मी लगेच काढीते. हा.
लगेच काढते का?
हा.
लगेच दाखवशील ना मला?
लगेच दाखवीन.
तुला दाखवलं का?
तुमची इच्छा असेल तर, नाही तर बळजबरी नाही बाई आपली कोणाला.
नाही नाही, मी तुला सांगितलं ना, मी खिडकीतून दो बाजू पाहिलं होतं ना, तेव्हापासून मी भाजीची वाट पाहतोय, मला कधी बाजू भेटेल, कधी बाजू भेटेल.
हं. हम्म.
पण ते आहे ना, लाल मिरची ना लई लाल लाल दिसायचं रे.
हम्म.
तो पक तयार केलं का काय नाही लाल लाल.
मी माबाचा देईन, पण तुम्हाला तुमची मिरची द्यावा लागेल एक तरी मला.
देईन ना.
हा.
आज करू, भाजीतच मिरची टाकून देऊ.
हा, मस्त चवीन आहे ना.
<laughs> हा, भाजीत मिरची टाकायची, संगच करायचं.
हम्म.
हा.
चालेल.
हं?
चला मग काढायला.
चल असं गदगद आलं, गदगद आलं पाहिजे.
मी काढीते, तुम्ही बघ. वर ना. हा हा, चला.
<laughs> चल.
चल बाई, आता शिरपतरावला भज खायला घालते.